सरकार सर्व लोकांना देत आहे मोफत लॅपटॉप, अर्ज भरण्यास झाली सुरुवात. जाणून घ्या संपूर्ण माहिती. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. एक विद्यार्थी एक लॅपटॉप योजना भारत सरकारने नुकतीच सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शाळा आणि महाविद्यालयांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सरकार मोफत लॅपटॉप पुरवते. डिजिटल शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि विद्यार्थ्यांचे जीवन सुलभ करण्यासाठी हा लॅपटॉप सरकारकडून दिला जात आहे. ही योजना सुरू होऊन काही काळ लोटला आहे, त्यामुळे त्याचे अर्ज लवकरच सुरू होणार आहेत. तुम्हालाही या योजनेअंतर्गत अर्ज करून लॅपटॉप घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला या प्रकरणात खूप मदत करू शकतो. या लेखात आम्ही तुम्हाला एक विद्यार्थी एक लॅपटॉप योजना बद्दल सांगणार आहोत. यासोबतच या योजनेची पात्रता, वयोमर्यादा, आवश्यक कागदपत्रे आणि त्या अंतर्गत अर्ज कसा करायचा याबद्दल देखील सांगणार आहोत. एक विद्यार्थी एक लॅपटॉप योजना दोन हजार चोवीस शासनामार्फत चालवण्यात येणाऱ्या या योजनेचे अनेक फायदे आहेत. या योजनेअंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला मोफत लॅपटॉप देण्यात येणार असल्याचे सरकारने जाहीर केले आहे. सरकारकडून देण्यात येणाऱ्या लॅपटॉपची किंमत वीस हजार ते तीस हजार रुपयादरम्यान असेल. ही योजना ए I C T ईने सुरू केली असून त्या अंतर्गत अर्ज करण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. एक विद्यार्थी एक लॅपटॉप योजनेसाठी आवश्यक पात्रता. एक विद्यार्थी एक लॅपटॉप योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सरकारने जारी केलेले ए पात्रता निकष पूर्ण करावे लागतील. पात्रता निकष पूर्ण केल्यानंतरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकाल. या योजनेशी संबंधित पात्रता निकष खालीलप्रमाणे आहेत. या योजनेअंतर्गत अर्ज करणारा विद्यार्थी मूळचा भारतीय असणे आवश्यक आहे. विद्यार्थी नियमित अभ्यास करत आहे हे माहीत असायला हवे. अर्ज करण्यासाठी विद्यार्थ्यांकडे सर्व आवश्यक कागदपत्रे असणे आवश्यक आहे. योजनेसाठी विद्यार्थ्याचे वय किमान अठरा वर्षे निश्चित करण्यात आले आहे, हेही विद्यार्थ्याला लक्षात ठेवावे लागेल. अर्ज करणारा विद्यार्थी देशाच्या सरकारी संस्थेत शिकत असावा. एक विद्यार्थी एक लॅपटॉप योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी विद्यार्थ्यांकडे सरकारने विहित केलेली सर्व कागदपत्रे असणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी तुम्हाला खालील कागदपत्रांची आवश्यकता असेल. आधार कार्ड, ओळखपत्र, पॅन कार्ड, शैक्षणिक पात्रतेशी संबंधित कागदपत्रे, जात प्रमाणपत्र, मूळ पत्ता पुरावा, आय प्रमाणपत्र, आधार कार्डशी जोडलेला मोबाईल क्रमांक, ईमेल I D, विद्यार्थ्यांचा पासपोर्ट आकाराचा फोटो.